शरदचंद्र पवार साहेबांशी आम्ही आज सकाळी आता जाऊन आपण भेटून आलेलो आहोत आणि त्यांच्याशी आमची साधक बाधक चर्चा झाली, सविस्तर चर्चा झाली येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या इलेक्शनच्या संदर्भामध्ये. आणि आम्ही त्यांच्याशी या विषयावरती मागील काळामध्ये पण आमची सातत्याने भेट होत होती आणि आज आम्ही हाच विषय मांडलेला आहे की येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेचं जे इलेक्शन असणार याच्यामध्ये मागील खूप वर्षापासून जे आहे ते आमची शरद पवारांच्या NCP बरोबर हमेशाच जे आहे ती त्या ठिकाणी नेहमी अलायन्स राहिलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये पण ती अलायन्स व्हावी अशी आमची मनापासूनची इच्छा आहे. त्यांच्या मुंबईच्या अध्यक्षा राखी जाधव यांच्याशी सुद्धा आमची या संदर्भामध्ये बोलणं झाले, तशी त्यांना आम्ही माहिती कळवली आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की पुढच्या हप्त्यामध्ये तुमच्या काही नेत्यांबरोबर आणि त्यांच्या पक्षाच्या काही नेत्यांबरोबर आपण या ठिकाणी बैठक आयोजित करू आणि पुढच्या हप्त्यामध्ये या संदर्भामधला जोही काय निर्णय असेल तो आपण एकत्रपणे घेऊ. त्यामुळे आज आमची खूप चांगली चर्चा झालेली आणि आमची नैसर्गिक सातत्याने असलेली आमची अलायन्स आहे. सगळेजण आम्ही संविधानाचा धागा मानतो, आम्ही जे आहे ते लोकशाही मानतो. या देशामध्ये समता, बंधुत्व, न्याय, स्वातंत्र्य राहिलं पाहिजे. मुंबईमध्ये जे आहे ते मुंबईची एकता अबाधित राहिली पाहिजे आणि मुंबईच्या विषयावरती येणाऱ्या काळामध्ये इलेक्शन झालं पाहिजे अशी भूमिका आम्ही त्यांना मांडलेली आणि त्याच्याबद्दल सुद्धा आमची त्या ठिकाणी चर्चा झालेली आहे.
केवळ मनसेमुळे महाविकास आघाडी
दोन्ही भावांना नकार हा फक्त मुंबईसाठीच असेल का
असं
मनसेमध्ये
महाराष्ट्रभरासाठी?
आहे की मागील काळामध्ये 2 महिन्यापूर्वी संजय राऊत साहेबांनी सांगितलं होतं की बाबा आम्ही महाविकास आघाडी नाही झालं तरी आम्ही जे आहे ते एकटे इलेक्शनमध्ये जाऊ, आम्ही स्वतःच्या जे आहे त्या याच्यामध्ये जाऊ, कारण स्थानिक स्वराज्य पातळीचं इलेक्शन आहे आणि याच्यामध्ये आम्ही एकटे जाऊ शकतो, ही भूमिका त्यांनी मांडली होती. आणि सातत्याने 2 महिन्यापासून मी जसं काल पण सांगितलं की दोन्ही भावांनी एकत्र आले तर आम्हाला त्यांना आम्हाला शुभेच्छा देतो, पण या माध्यमातून जे आहे आमच्याशी चर्चा व्हायला पाहिजे होती. काँग्रेस पक्ष आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सातत्याने ज्या ज्या वेळेला आम्ही अलायन्स केली त्या त्या वेळेला आमचा कॉमन मिनिमम प्रोग्राम राहिलेला आहे. इंडिया अलायन्सशी असेल किंवा महाविकास आघाडी असेल, आमचा संविधान धागा धरून आम्ही कॉमन मिनिमम प्रोग्राम त्या ठिकाणी करण्याचं काम केलेलं आहे. आणि आम्हाला अशी अपेक्षा आहे की येणाऱ्या काळामध्ये मुंबई महानगरपालिकेचं इलेक्शन हे सर्वांना बरोबर घेऊन केलं गेलं पाहिजे, कारण मुंबई ही असं शहर आहे की ज्याच्यामध्ये देशामधले सगळ्या राज्यामधली लोक या ठिकाणी असतात आणि मुंबईच्या विकासामध्ये प्रत्येकाचा हातभार आहे. त्यामुळे दडपशाही करणारं किंवा कायदा हाती घेणाऱ्या लोकांबरोबर आम्ही जाऊ शकत नाही, जी आमची भूमिका आहे. आमचे नेते जननायक आदरणीय राहुल गांधीजींनी भारत जोडो यात्रेच्या माध्यमातून लोकांना जोडण्याचं काम केलं, प्रेम देण्याचं काम केलं. आमची अपेक्षा तीच आहे की मुंबईच्या प्रश्नावरती यावेळी इलेक्शन व्हायला पाहिजे. मुंबईचे इलेक्शन हे प्रांत, धर्म, भाषा, जात या विवादामध्ये न पडता मुंबईकरांना होणारा त्रास, जसं मी काल पण सांगितलं की CNG मुळे 3-4 दिवस झाला मुंबईकरांना जो त्रास सहन करावा लागत आहे. आज मुंबईमध्ये आपण बघतो घनकचरा व्यवस्थापनाचा त्या ठिकाणी बरोबर नाहीये, लोकांना वेळेवर त्या ठिकाणी बघितलं तुम्ही जर बघाल तर ट्रॅफिकमुळे लोकांना वेळेवर पोहोचता येत नाहीये. ही खूप मोठ्या समस्या आहेत. प्रदूषणामध्ये मुंबईचा नंबर आज जगामध्ये दुसऱ्या तिसऱ्या नंबरला गेलेला आहे आणि हे आपल्या सगळ्यांसाठी मोठ्या चिंताजनक गोष्ट आहेत. आणि त्यामुळे मुंबईच्या प्रश्न जे मूलभूत प्रश्न आहे, जी शाळा आहे, म्हणजे शिक्षण आहे किंवा आरोग्य आहे किंवा स्वच्छता आहे, पाणी आहे, या विषयावरती येणाऱ्या काळामध्ये बोललं गेलं पाहिजे. मुंबई महानगरपालिकेमधल्या असलेल्या भ्रष्टाचाराबद्दल येणाऱ्या काळामध्ये आम्ही सातत्याने बोलण्याचं काम करत आहोत आणि मागील काळामधल्या संदर्भामध्ये सांगण्याचं आम्ही सातत्याने काम करत आहोत. त्यामुळे आम्ही हे इलेक्शन मुंबईकरांचा आवाज म्हणून लढणार.
सर, राजकीय प्रश्न आहे.
की
काल काँग्रेसच्या शिष्टमंडळानं sharad pawar यांची भेट घेतली आणि त्यावेळेला मुंबई काँग्रेस अध्यक्ष Varsha Gaikwad यांनी बोलताना असं म्हटलंय की दडपशाही कायदा हातात घेणाऱ्यांसोबत काँग्रेस जाणार नाही.
sharad pawar Varsha Gaikwad विशेषतः मनसेवर राग आहे त्यांचा.
कसं वाटतं?
2019ला सन्मान्य राजसाहेबांच्या मागे आमच्याकडे सभा घ्या सभा घ्या म्हणून भिका मागणाऱ्यांना आत्ता दडपशाही आठवली का? हा एवढाच माझा प्रश्न आहे.
पण एक आरोप केला प्रांतवाद आणि दडपशाही केली त्याकडे.
मी तुम्हाला काय उत्तर दिलं? 2019मध्ये लोकसभेच्या वेळेला सन्मान्य राजसाहेबांची आपल्या इथे सभा व्हावी ह्याच्या भिका मागणाऱ्या लोकांना आज आठवण झाली का की मनसे दडपशाही करते? ती तेव्हा झाली नाही का? एवढाच माझा प्रश्न आहे.
मुळातच काँग्रेस ही उद्धव ठाकरेंसोबत आता जायला तयार नाहीये. मविआला एकूणच.
आम्ही एका शब्दात उत्तर दिलेलं आहे या सगळ्या गोष्टींचं.